उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी.
तुम्ही आता मला बंधनामध्ये ठेवता आणि पप्पा तुम्ही आता मला आवडत नाही पप्पा, तुम्ही आता मला आवडत नाही पप्पा, तुम्ही आता मला आवडत नाही, तुम्ही मला आता आवडत नाही पप्पा, पप्पा I hate you पप्पा, I hate you पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते पप्पा, मला काय लागलं तर मी आईला मागते पण मी तुमच्या समोर येत नाही पप्पा, I hate you पप्पा, I hate you पप्पा, I hate you. पण आज गेले होते, एक परिवर्तनाचं वादळ बघून आली पप्पा, एक परिवर्तनाचं वादळ बघून आली आणि माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मी मिठी मारते पप्पा, माझा हरवलेला बाप मला परत मिळाला म्हणून मी मिठी मारते पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा. I love you पप्पा, पप्पा I love you पप्पा, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे पप्पा, माझं आईवर खूप प्रेम आहे पप्पा. झाल्या असतील माझ्या काही चुका, मला माफ करा पप्पा, पप्पा मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही पप्पा.
झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय. कधी तर एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जा, सात सात वर्षाचा पोरगा हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेला असता बघ. सात आठ वर्षाचा पोरग हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेला असतं. त्या पोराला फक्त विचारलं, तुझ्या बापाचं नाव काय? हातातली थाळी फेकून देत, तोंडातला भात काढून टाकत आणि ते पोरगा म्हणत, मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही, माझ्या आईनं कधी मला घास भरवला नाही, माझ्या बापानं कधी मला अंगा खांद्यावरती खेळवलं नाही. ए बापाची किंमत त्या पोराला विचार, बापाची किंमत त्या पोराला विचार.
ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय. हे पोरीनो, तुमचा बाप सणासुदीला जेव्हा तुम्हाला कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो, ए, तुमचा बाप जेव्हा सणासुदीला तुम्हाला कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो, त्यावेळेला सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं. ए, सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, कारण तुमच्या पाठीमागं तुमचा बाप उभा आहे. तुमच्या पाठीमागं तुमचा बाप उभा आहे. ते सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं. ज्या कपड्याला तुम्ही हात घालाल तो कपडा तुमचा होतो. ज्या वस्तूला तुम्ही हात घालाल ती वस्तू तुमची होते. हे पोरीनो, एखाद्या महागड्या कपड्याला जरी हात घातला, हे एखाद्या महागड्या कपड्याला जरी हात घातला तरी सुद्धा बाप म्हणतो, दीदी, हे दीदी, आवडलाय काय शर्ट? हे दाद्या, आवडलाय काय शर्ट? उचाल, पैशाचा मी बघतो, पैशाचा मी बघतो. हे पोरीनो, हे पोरीनो, त्या सगळ्या वस्तू, हे त्या सगळ्या वस्तू तुमच्या होतात, त्या सगळ्या वस्तू तुमच्या होतात. हे पोरीनो, त्या सगळ्या वस्तू तुमच्या होतात पोरीनो. हे कारण तुमच्या पाठीमाग तुमचा बाप उभा आहे पोरीनो. ए ती नवीन कपडे घालून, ती नवीन कपडे घालून तुम्ही मिरवत असता. माझ्या बापानं, माझ्या बापानं, माझ्या बापानं, माझ्या बापानं नवीन कपडे घेतले, माझ्या बापानं नवीन शर्ट घेतला. हे पोरीनो, तुम्ही मिरवत असता, तुम्ही मिरवत असता. आणि बिना बापाचं पोरग कुठल्या तर झाडाखाली उभा असतं बघ. बिना बापाचं पोरग कुठल्या तर झाडाखाली उभा असतो. बिना बापाचा पोरगा कुठल्या तर झाडाखाली उभा असत. आणि तुमच्या अंगावरची नवीन कपडे बघून, तुमच्या अंगावरची नवीन कपडे बघून जास्त रडतायत त्यांनाच घ्या, बाकीच्या रडू द्यात, मोकळ्या होत्या. जास्त पडलेत त्यांनाच घ्या. चला रडू देत, त्या मोकळ्या होत आहेत, काही होत नाही, काही होत नाही.
मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल. आधाराचा वड जणू वाकल आभाळ, याच्या आईना पाचोळा जिना रानो माळ, जिना रानो माळ.
तुमच्या अंगावरची नवीन कपडे बघायचा. ते पोरगा, ते पोराच्या मनामध्ये विचार येतो, साला माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढले असती. ए ते पोरग ते पोरग पळत पळत जात बघ, पळत पळत जात, घरी जात, आपल्या आईला कडकडून मिठी मारत, आपल्या आईला कडकडून मिठी मारत आणि आपल्या आईला म्हणत, याय याय याय, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे, आय मला आय मला याय मला, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे, आय मला गा. त्यावेळेला हे त्यावेळेला बिना बापाच्या पोराला ती माऊली म्हणते, बाळा दोन दिवसानं येणार आहेत माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट. हे दोन दिवसानंतर दोन दिवसानंतर दोन दिवसानंतर हे आईचा पैसा येणार नाही पोराला माहित असतं आणि आईलाही माहित असतं, दोन दिवसानं आपण आपल्या लेकराला शर्ट घेऊन देऊ शकत नाही. दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. पोरगा आपल्या बापाच्या आठवणीत रडत असतं आणि ती माऊली आपल्या आईच्या ए ती माऊली आपल्या कुंकवाच्या आठवणीत रडत असते. ए आणि ती माऊली आपल्या लेकराला म्हणते, बाळा, ती माऊली आपल्या लेकराला म्हणते, बाळा, हे बाळा, तुझा बाप गेला, मी तुझ्या पाठीशी आहे ना रे उभी, मी आहे ना रे उभी तुझ्या पाठीशी. येत्या दोन दिवसानं माझं पैसे, येत्या दोन दिवसानं माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट. येते दोन, रडू दे रडू दे रडू दे रडू दे रडू दे रडू दे, मानखाली घालून रडते, रडू दे रडू द्या, त्यांना हात नका लावा, माझा ऐका तुम्ही, रडू द्या, त्या मोकळ्या होत आहेत. जास्त क्रिटिकल वाटलं तरच डॉक्टरांना तिथं बोलवा. रडू दे जरा, रडू दे, ते रडतायत ते. ए पोरीनो थांबतो, पण थांबत असताना लेकी तुला एकच सांगतो बघ, पोरा बापाला कधी बघायचं तेवढं सांगतो आणि मी तर थांबतो बघ. ए बापाला कधी बघायचा? शाळेची फी भरायला येतो पोरीनो तेव्हा बापाला बघायचं नाही. हे शाळेची फी भरायला येतो तेव्हा बापाला बघायचं नाही. नवीन नवीन वस्तू घेऊन देतो तेव्हा बापाला बघायचं नाही. हे पोरीनो, बापाला बघायचं असेल तर रात्रीच्या दोन वाजता कधी तर उठायचं. हे बापाला बघायचं असेल तर रात्रीच्या दोन वाजता कधी तर उठायचं जिथं आपला बाप झोपलाय तिथं जायचं आणि त्या झोपलेल्या बापाला अंधारात बघायचं. त्याच्या अंगावरच बनियन आणि अंडरवेअर चार ठिकाणी फाटलेली असते, पण तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो. त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हे पोरीनो, या बापाला तुम्ही लाचार कधीच करू नका. थांबतो बघ मी इथं. या बापाला लाचार तुम्ही कधीच करू नका. या या बापाला कधीच कुत्र्यासारखी मान खाली खायला लावू नका. हे पोरीनो, जास्त वेळ घेत नाही बघ, दोनच मिनिटामध्ये मी इथं थांबतो बघ. इकडे बघ, तुझ्या बापाची खरी कुस्ती कधी सुरू होते मग तुला कळल. अगं कोण तर आयुष्यामध्ये येतो हरामखोर कुत्रा, आणि त्या कुत्र्यासाठी पोरीनो तुम्ही बापाच्या तोंडावर पचापच थुकून निघून जाता. ए नाही बाप, नाही, अजिबात नाही बा पोरी. ए तुझ्या बापाची कुस्ती खरी कधी सुरू होते तेवढं तुला सांगतो बघ. तुझ्या बापाची खरी कुस्ती कधी सुरू होते तेवढं तुला सांगतो बघ पोरी. ए पोरी, हे बघ, वीस वर्ष तुझा बाप तुला तळ हाताच्या फोडासारखा जपतो बघ. ए वीस वर्ष तुझा बाप तुला तळ हाताच्या फोडासारखा जपतो बघ. इकडे बघ, ए तुला ए तुला स्वतःच्या पायावर उभं करतो बघ. आणि पोरी, ज्या वेळेला तुझं लग्न ठरतं ना ग पोरी, ए ज्या वेळेला तुझं लग्न ठरतं त्यावेळेला सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद असतो बघ. आनंदाला उधाण आलेलं असतं. चांगला जावई मिळाला, चांगलं पाहुणा पाय मिळालं, चांगलं खानदान मिळालं, ए घरात आनंदाला उधाण आलेलं असतं. पण रात्रीच्या अंधारामध्ये तुझा बाप एकटा हंबरडा फोडून रडत असतो. कारण बापाला कळतं, वीस वर्ष तळहाताच्या फोडासारखं जपलेलं माझं पाखरू काही दिवसातच भुर्र करून उडून जाणार आहे. ए तुझा बाप रात्रीच्या अंधारात प्रचंड रडतो बघ, पण हे तुझ्या आईच्या डोळ्यात अश्रू आले तर आईला ओरडतो. तुझ्या आईच्या डोळ्यात अश्रू आले तर आईला ओरडतो. रडायचं नाही का? अजिबात रडायचं नाही. ए अजिबात रडायचं नाही. ए रोज रोज पोरगीचा चेहरा आता आपल्याला बघायला मिळणार नाही बघ. रोज रोज पोरीचा चेहरा आता आपल्याला बघायला मिळणार नाही बघ. अजिबात रडायचं नाही बघ. तिला हसत हसतच पाठवायचं, तिला हसत हसतच पाठवायचं. आणि पोरीनो, ए पोरीनो, ए आणि जर पोरीनो,
घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
थोडस हे सत्य आहे, हे वास्तव आहे, हे सत्य आहे, हे वास्तव आहे, याचा स्वीकार करायचा. तुम्ही वाघिणी आहात, हा अगदी काळजामध्ये हे सत्य आहे सगळं, त्यामुळे स्वीकार करायचा. हा बाप तुम्हाला कळत नव्हता, ही आई तुम्हाला कळत नव्हती, म्हणून त्या हरामखोर लांड आपल्या लेकीच्या तुटून पडत होते. आजपासून त्या लांडग्यांच्या नरड्यावर पाय देता आला पाहिजे तुम्हाला, लक्षात घ्या. तुम्ही रणरागिणी आहात, तुम्ही वाघिणी आहात आणि हे तुमचे अश्रू परिवर्तनाचे अश्रू आहेत, लक्षात घ्या. उद्याचा भारत आहे हा, उद्याचा देश आहे हा, छत्रपतींचा देश आहे, बुद्धांचा हा देश आहे, लक्षात घ्यायचं. आणि म्हणून तुला कोणी सांगताय बघ, ए पोरी, हे बघ, ए हे बघ, ज्या वेळेला तुझं लग्न ठरतं पोरी, ज्या वेळेला तुझं लग्न ठरतं, सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद असतो बघ, सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद असतो पोरी. पण रात्रीच्या अंधारामध्ये तुझा बाप मात्र हंबरडा फोडून रडत असतो. कारण बापाला कळतं, वीस वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं माझं लेकरू भुर करून उडून जाणार आहे. तुझ्या आईच्या डोळ्यात अश्रू आले तर आईला ओरडताय बघ, रडायचं नाही तर रडायचं नाही, अजिबात रडायचं नाही बघ, अजिबात रडायचं नाही बघ, ए नाही रडायचं. रोज रोज पोरगीचा चेहरा आपल्याला बघायला मिळणार नाही बघ. रे हे बघ, तिला हसवतच पाठवायची. पण पोरीनं आईची शपथ घेऊन सांगतो, जर बापाला रडायला आलं तर ए आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातोय आणि त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप हंबरडा फोडून रडतोय पोरी, हंबरडा फोडून रडतोय, आपल्या लेकीसाठी हंबरडा फोडून रडतोय. आणि पोरी, ए पोरी, ज्या वेळेला पोरी, ज्या वेळेला ज्या वेळेला ए तुझी आई विचारते, अहो डोळे का लाल झाले, त्यावेळेला तुझ्या आईला म्हणते, साबण गेला ग डोळ्यात, साबण गेला. ए पोरी, साबण नाही गेला, साबण नाही गेला, तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडला बघ पोरी. ए पोरी, तुझ्या बापाची गोष्टी घरी कधी सुरू होते? ज्या वेळेला तुझी लग्नपत्रिका आहे, ज्या वेळेला तुझी लग्नपत्रिका छापून येते पोरी, ए पोरी, ज्या वेळेला तुझी लग्नपत्रिका छापून येते, ज्या वेळेला तुझी लग्नपत्रिका छापून येते पोरी, त्यावेळेला तुझी लग्नपत्रिका वाटायला तुझा बाप सगळीकडे फिरत असतो, आनंदाने फिरत असतो. याचं याचं माझ्या पोरगीच्या लग्नाला, याचं माझ्या पोरगीच्या लग्नाला, याचं. पण सगळ्या जो आहे सगळ्या लग्नपत्रिका वाटून झाल्यानंतर जेव्हा ते घरी येत असतं रात्री, त्यावेळेला ग पोरी, त्यावेळेला ग हंबरडा फोडत रडत घराकडे येतो. कारण लग्नपत्रिकेवरची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते, लग्नपत्रिकेवरची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते, या तारखेला या वेळेला तुझा लेकरू भर्र उडून जाणार आहे. साडेबाराचा तांदूळ आहे बघ, नवऱ्याबरोबर नटून थटून तो उभी राहिलेली आहेस बघ, ए मंगलाष्टका संपलेले आहेत बघ, वाजंत्री जोर जोरात जोर जोरात जोर जोरात वाजवत आहेत बघ, ए आनंदाला उधाण आलेला आहे. ए प्रत्येक जण आशीर्वाद द्यायला तुला लग्नाच्या भावल्यावरती येत आहे, प्रत्येक जण आशीर्वाद देत आहे. आणि त्याच लग्न मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठतायत बघ, आणि तिथं मात्र तुझा बाप फिरतोय बघ, तिथं मात्र तुझा बाप फिरतोय बघ. ए ए जेव्हा रे जेव्हा पोट भरून जेव्हा माझ्या दीदीचं लग्न आहे, पोरांनो दोन दोन लाडू घरला घेऊन पळून जा, चला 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 चला. बापाला माहित असतं दोन तासाने काय होणार आहे, तरी सुद्धा तुझा बाप तिथं हसत असतो. पोरी बघता बघता तीन वाजतात आणि आणि नवऱ्याचा हात धरून सासरी जाण्यासाठी लग्नाच्या बोहल्यावरून जशी तू खाली उतरतेस पोरी, त्या लग्न मंडपामध्ये पहिला हंबरडा तुझ्यासाठी.
तुझी आई फोडते पोरी, तुझी आई फोडते, पळत पळत येते, तुझ्या गळ्यामध्ये पडते आणि तुला म्हणते, पोरी वीस वर्ष तुझ्या बापानं आणि मी तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं आणि पोरी आता आम्ही असं परक्यासारखं उभं राहायचं आणि आमच्या समोरून निघून चाललीस की ग पोरी. आज घरी कसं जाऊ पोरी, घरच्या भिंती मला खायला उठतील की ग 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 पोरी. हे पोरी, हे पोरी, हे तुझी आई रडत असते, तुझी मावशी रडत असते, तुझ्या मैत्रिणी रडत असतात, लग्न मंडपात उरले सुरलेले सगळे रडत असतात पोरी. आणि त्या लग्न मंडपात तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो. तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो. पळत पळत तिथं येतो, सगळ्यांना ओरडतो. पळत पळत तिथं येतो, सगळ्यांना ओरडतो. का रडताय रे, का रडताय? कोणी रडायचं नाही, कोणी रडायचं नाही, कोणी रडायचं नाही. माझ्या पोरगीचं नवीन आयुष्य आहे, चला तिला तिला हसत हसत पाठवा, तिला हसत हसत पाठवा. ए पळत पळत तिथं येतो तुझा बाप, तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो. लग्न मंडपाच्या बाहेर, लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते. गाडीपर्यंत तुम्हा दोघांना घेऊन जातो, गाडीचा दरवाजा उघडतो, तुम्हा दोघांना गाडीमध्ये टाकतो, गाडीचा दरवाजा बंद करतो आणि हसत हसत तुला म्हणतो, जा पोरी, जा पोरी, चल जा, जा पोरी, चल जा, रडायचं नाही, चल जा. तुझी गाडी निघून जाते आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे, लहानपणापासून मला माझ्या बापानं बंधनामध्ये ठेवलं आणि आज तर मला माझ्या बापानं कमालच केली. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. पोरी चूक, तुझा बाप रडला पोरी, तुझा बाप रडला पोरी, तुझा बाप रडला पोरी, पण तो तुला दिसला नाही पोरी. कधी रडला तेवढं सांगतो आणि मी इथं थांबतो बघ पोरी. ए पोरी, जशी तुझी गाडी निघून जाते त्या लग्न मंडपामध्ये.